शिरसाटे गावामध्ये आता उभं आहे आणि हा रस्ता बंबाळे फाट्यापासून तर इकडे कुशेगावपर्यंत जातोय. आणि बघा, त्या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे या ठिकाणी. आणि त्यांनी जेव्हा तिथे विरोध केला तर कॉन्ट्रॅक्टदारांनी त्यांना दमबाजी केली. नक्की हा काय प्रकार आहे आणि काम कशा दर्जाचं आपण ते बघूया. हां, काय झालं भाऊ?
भाऊ, असा रस्ता चालू आहे.
हां.
एकदम निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे.
हे बघा हो, काय झालं नक्की आता? हा काय प्रकार आहे?
हो, आम्ही कॉन्ट्रॅक्टरला फोन केला, तुमचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं चालू आहे. कॉन्ट्रॅक्टर काय बोलले मला, मी आमदाराचा माणूस आहे, तुम्हाला काय माझं वाकडं करायचं असेल ते वाकडं करून दाखवा तुम्ही. आणि हे बाबा होते, हे बाबा होते, हे बाबा होते, या बाबांना विचारा.
ते असं बोल ये इकडे, इकडे, इकडे. का तुमच्या समोर बोलला का?
हो, बोल, आम्ही इथेच होतो साहेब.
हा हा का?
हो.
काय काय म्हणे?
काय वाकडं करायचं, वाकडं करून दाखवा तुम्ही.
हे बघा.
एकदम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे.
हे बघा. हे अशा पद्धतीचं काम आहे बघा.
कॉन्ट्रॅक्टर आम्हाला फक्त आमदाराची धमकी देतोय, मी आमदाराचा माणूस आहे.
हे बघा, हे लाकडाच्या काठीने जर असा रस्ता उकरला जात असेल तर मग हा रस्ता टिकेल कसा, सांगा ना.
काडी उकरलेलं काम आहे. घे ना, काडी घे नाही.
हा तर पहिल्या पावसाळ्यात वाहून जाईल. या.
साहेब, हे पहिल्या पावसाळ्यात काम राहू शकत नाही आणि कॉन्ट्रॅक्टर आम्हाला दम देतोय, मी आमदाराचा माणूस आहे.
हा, हे बघ, हे बघ,
आमदार साहेबांनी या लोकांना असं काम करायला सांगितले का?
हे बघा, म्हणजे नुसतं एकाच ठिकाणी नाही, सर्वच ठिकाणी अशी परिस्थिती आहे बघा. डायरेक्ट डांबर आतूर राहिले तुम्ही. एक मिनिट, डांबर आतूर राहिले, याला काही प्रक्रिया काही करत नाही का तुम्ही याच्यावर?
कशावर हेच आहे ना, असेच प्रक्रिया.
हा, फक्त असंच डायरेक्ट डांबर टाकून द्यायचं.
डांबरचं हे मारून त्याच्यावर कार्पेट मारतात.
हा, काय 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 कोणते हे?
कार्पेट आहे, कार्पेट आहे, याच्यावर अजून सिलकोट यायचं आहे.
हा, अरे पण इथं हे याला चिटकल का?
हो,
अरे हे राहील कसं याच्यावर?
अरे तुम्ही धूळ झाडली का? धूळ झाडली का?
अरे ते निघून, अरे आमच्या आबा, हा इगतपुरी तालुका हा पावसाचं माहेरघर आहे.
धूळ झाडली का? धूळ.
इथे ह्या पहिल्या पावसात हे सगळं वाहून जाईल. ही कोणती पद्धत आहे अशी? आणि ज्यावेळेस नागरिक इथं सामाजिक कार्यकर्ते विरोध करत्या त्यांना दमदाटी केली जाते.
आम्ही विचारायला गेलो तर ते म्हणते आम्ही आमदाराचे माणसं आहे आणि तुम्हाला आमचं काय वाकडं करायचं ते वाकडं करून दाखवा.
हा, तुम्ही पुढाऱ्यांचे नावं घेऊ नका.
तू गोरखभाऊचं नाव नको घेऊ, गोरखभाऊचं नाव घेऊ नको.
त्या पुढाऱ्या ऐका, पुढाऱ्यांचे नावं घेऊन त्यांना बदनाम नका करू इथं.
गोरखभाऊनी तुम्हाला चुकीचं काम नाही केलं. ऐका, समीर शेठ म्हणजे
समीर शेटनी फोन केला.
बरं लावा त्या कॉन्ट्रॅक्टदाराला फोन लावा, लावा फोन लावा, स्पीकर ऑन करा.
गोरखभाऊचं नाव लाव त्याला फोन. गोरख
हॅलो.
नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
हा, मी विनोद नाठे बोलतोय. मी आता इथे इथे हा इथं आलोय मी आता या शिरसाटे गावामध्ये.
बोला नाटे भाऊ, बोला.
तुम्ही इथे या रस्त्यावर, जुना रस्ता आहे, त्याच्यावरती डायरेक्ट डांबराची ते हे लेअर टाकू राहिले. अहो ते राहील का, सांगा ना मला.
हॅलो, ऐका ना विनोद भाऊ, मला तसंच काम दिलंय सरकारने, तर मी तरी काय करू?
हां हां, नाही सरकारने काय दिलं नाही. एक एक मिनिट थांबा थांबा.
तसं त्याच्यावरती कार्पेटवरच कार्पेट करायचं.
अहो पण याच्यावरती असं केलं हे राहील का? आता लोकांनी नुसता अहो हातात धरलं तरी निघून येते ना बाहेर, हातात धरलं तरी बाहेर निघून येते.
अहो हॅलो ऐका ना विनोद भाऊ, ऐका ना माझं 2च मिनिटं ऐका.
हा
जे बंबाळे फाट्यापासून जे कार्पेट झालंय ना आता मोराळ्यापर्यंत, ते तसंच झालेलं आहे.
हा हा, नाही मग हे असंच जर असेल, ऐका ना, असंच नाही नाही असंच जर असेल ना, इथला नागरिकांचा विरोध आहे, असं करू नका.
ते मागच्या वर्षी केलेलं आहे, ते तसंच केलेलं आहे.
अहो आमचं ऐका, इगतपुरी तालुका हा पावसाचं माहेरघर आहे. पाऊस जर आला तर हे सगळं वाहून जाईल, हे काहीच कामाचं नाही.
ऐका ना विनोद भाऊ, माझं एक समजून घ्या तुम्ही. मी तुम्हाला येतो, जो बंबाळे फाट्यापासून जो मोडाळ्यापर्यंत झालाय ना, तो असाच झालेला आहे.
नाही ना, पण मग तो सगळाच वाहून जाईल ना, सगळाच वाहून जाईल ना तो. ऐका, आणि बरं तुम्ही असं यांना आमदाराच्या नावाने कशाला दमदाट्या देता? बस स्पीकर ऑन सगळे ऐकताय. हा.
नाही नाही, आमदाराचा माणूस आहे, तुला काय वाकडं
अहो, एका एक मिनिट, एक मिनिट, इकडे बोला. हे सांगू राहिले मला. एक मिनिट, एक मिनिट, अशोक आहेर बोलताय.
मी अशोक आहेर बोलतो स्वतः.
बोला.
हॅलो, ऐका ना.
काय बोलले तुम्ही मला?
काय कोणाला दमदाटा केले नाही काय?
तुम्ही काय बोलले? मी आमदाराचा माणूस आहे, तुम्हाला काय वाकडं करायचं वाकडं करा, ही दमदाटी चालणार नाही आमच्या गावात.
अजिबात. ऐका.
आणि तुम्ही कोणाचे माणसं, ऐका, तुम्ही कोणाचे माणसं असेल, तुम्हाला गोरख भाऊ सांगतील, कोणी सांगतील, आम्हाला हे खपणार नाही अजिबात.
अहो, मी काय म्हणतो, तुम्ही काय मला याचं इस्टिमेट पाठवा बरं. काय यांचं सरकारचं काय धोरण आहे?
Estimate पाहिजे, estimate काम पाहिजे मला.
आणि आमच्या सरकारच्या या असं कामालाच विरोध आहे सरकारच्या, जरी असं काम असेल तर. अहो, हे सगळं वाहून जाईल.
विनोद भाऊ, हे गोरख भाऊचं नाव त्या माणसाचे का लायसन
आता तुम्ही इथं आले की नाही मला माहित नाही. ऐका ना, इथं एकदम हे खराब अख्खे ग्रामस्थ इथं 50-50 ग्रामस्थ जमा झाले इथं.
विनोद भाऊ, ऐका ना, मी तुम्हाला, ऐका ना, सकाळी आहे ना मी तुम्हाला ते इस्टिमेट पण पाठवतो, सगळं पाठवतो, मला काहीच अडचण नाही.
नाही नाही नाही, इस्टिमेट पाठवा. ऐका.
नाही, ही बातमी केली करायची.
नाही नाही अहो, आता इथं काय होतं, आपण मला मला एवढं माहिती आहे, ऐका ना, मला एवढं माहिती आहे, खाली जर गुळगुळीत रोड आहे तर त्याला तिथं काही ते टाके पाडून वगैरे आपण त्याला हे करतो, मग त्याच्यावरती हे टाकतो, तेव्हा ते जाम फिटिंग होत आहे. तुम्ही जर या असं असेल तर या असं पद्धतीने नाही जमत ना.
हो, ऐका ना विनोद भाऊ, ऐका ना. मी ना आता तुम्ही ऐका ना, समजा तुम्ही पत्रकार आहे, आता तुमच्याशी खोटं बोलून मला चालेल का?
नाही नाही, ऐका ना आपण.
ऐका ना, उद्या ऐका ना, उद्या ते मी जे काही खोटं बोलतो, खरं बोलतो, उद्या खरं खरं खोटं पण निघणार नाही काही?
नाही, निघेल ना ते, ऐका ना. नाही, पण मी तुम्हाला सांगतो, ऐका ना, मी आता इकडे बघा, मला आता हे काम मी बघतोय ना इथं, अहो याच्यावरती डायरेक्ट टाकून हे काम टिकूच शकत नाही.
कुठे आहे त्यांना?
मी सांगतो ना तुम्हाला.
शूटिंग टाकू
आणि जर सरकारचं असं धोरण असेल ना तर असे रस्ते हे बघा, या लोकांचा विरोध आहे. ए, तुम्हाला असे रस्ते पाहिजे का?
नाही पाहिजे आम्हाला, नाही पाहिजे.
हा हा, बोला ना.
सगळं पाठवतो तुम्हाला.
हा, ठीक आहे, मला पाठवा. पण या माध्यमातून माननीय या विभागाचे जे काही अधिकारी असतील त्यांना माझी या माध्यमातून विनंती आहे आणि माननीय आमदार साहेबांना पण विनंती आहे. आमदार साहेब, ठेकेदार तुमचं नाव सांगून इथं दमदाट्या करता नागरिकांना. मला जेव्हा सामाजिक कार्यकर्ते अशोक आहेर यांचा फोन आला,
साहेब, आमदार साहेबांचं नाव घेतलं त्यांनी, समीर साबळे बोलले, मी आमदार साहेबांचा माणूस आहे, तुम्हाला माझं काय वाकडं करायचं ते वाकडं करून दाखवा.
नाही, ही अशी भाषा जर ठेकेदार वापरत असेल तर अशा ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाका आणि त्वरित हे कामं बंद करा.
अशी भाषा आहे काही?
हे सर शासनाचा पैसा वाया घालू नका. अहो, हे असं जर पद्धतीने काम जर होत असेल तर हे काम टिकणार नाही. इथं नागरिकांचा, स्वतः नागरिकांचा विरोध आहे. मग सामाजिक कार्यकर्ते विरोध करत असताना त्यांना दमदाट्या करणं हाय गुन्हा आहे. तर मी माननीय आमदार साहेबांना आणि या विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना एक या माध्यमातून विनंती करेल की येऊन त्वरित या कामाची पाहणी करा आणि हे जर काम व्यवस्थित होत असेल तरच करा, अन्यथा शासनाचे पैसे वाया घालू नका. लाचखोर भ्रष्टाचारी लाचखोर भ्रष्टाचारी लाचखोर भ्रष्टाचारी लाचखोर अधिकाऱ्यांना आणि भ्रष्ट ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या पुढाऱ्यांचा
हेच खरे देशद्रोही. हेच खरे देशद्रोही. हेच खरे देशद्रोही. जाहीर निषेध.